Jawahar navodaya vidyalaya परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये इम्प्रॉपर fraction, ज्याला की अयोग्य अपूर्णांक असं म्हणू आपण, त्याचं रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजेच त्याला आपण mixednumber इंग्रजी मध्ये म्हणतो. तर या ठिकाणी आपल्याला हा जो 27 छेदस्थानी 8 हा जो अपूर्णांक आहे, हा अपूर्णांक जो आहे तो इम्प्रॉपर fraction आहे, अयोग्य अपूर्णांक आहे. तर याला इम्प्रॉपर fraction किंवा अयोग्य अपूर्णांक आपण का म्हणतो, कारण अंशस्थानी असलेली संख्या ही छेदस्थानी असलेल्या संख्येपेक्षा मोठी आहे. मग अशा वेळेस आपण याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करत असताना अंशस्थानची जी संख्या आहे त्या संख्येला आपण काय करणार आहोत, छेदस्थानी असलेली जी संख्या आहे या संख्येनं भागणार आहोत. आता 27ला आपण 8 न भागतोय, तर 8 त्रिक 24, तर 7 मधून 4 गेले, 3 राहिले. मग आता या ठिकाणी 3 ही जी आलेली बाकी आहे ही म्हणजे ज्या संख्येनं आपण भागतोय त्या संख्येपेक्षा काय आहे, लहान आहे. मग याला असं जर होत असेल, बाकी ही समजा ज्या संख्येनं आपण भागतो त्या संख्येपेक्षा लहान आली तर त्या ठिकाणी आपल्याला भागाकार काय करायचा आहे, थांबवायचा आहे. मग आलेला भागाकार अगोदर लिहायचा 3 अधिक, आता या ठिकाणी आलेली जी बाकी आहे 3 आणि या ठिकाणी ज्या संख्येनं आपण भागतो ती छेदस्थानी संख्या लिहायची, म्हणजे 3 पूर्णांक आणि हा अपूर्णांक, म्हणजे 3 अधिक 3 छेदस्थानी 8, यालाच आपण 3.3 छेदस्थानी 8 म्हणतो. तर याला मिश्रित संख्या किंवा mixednumber किंवा यालाच पूर्णांकयुक्त अपूर्णांक का म्हणतात, कारण याच्यामध्ये एक पूर्णांक आहे आणि एक अपूर्णांक आहे. तर अशा पद्धतीने आपण जो अयोग्य अपूर्णांक असतो त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये, आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जेव्हा जेव्हा अपूर्णांक हा इम्प्रॉपर fraction असतो त्यालाच म्हणजे आपल्याला काय करता येतं, मिक्स्ड नंबरमध्ये कन्व्हर्ट करता येतं, किंवा जो अयोग्य अपूर्णांक असतो त्याच अयोग्य अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येमध्ये करता येतं. आता जर समजा 8/27 असेल, हा जो आहे तो म्हणजे काय आहे, योग्य अपूर्णांक आहे, म्हणजे प्रॉपर fraction आहे, तर याला आपल्याला या नंबरमध्ये कन्व्हर्ट करता येत नाही. तर कधीही लक्षात ठेवायचं, पूर्णांकयुक्त अपूर्णांक ही संख्या फक्त अयोग्य अपूर्णांकाचं रूपांतर, अयोग्य रूपांतर, अयोग्य अपूर्णांक म्हणजेच ज्यावेळेस अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्या संख्येचंच फक्त आपल्याला रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येमध्ये करता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि तुमची कॉमेंट करा. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.